बहारीन येथे सुरू असलेल्या तिसऱ्या पश्चिम आशियाई युथ गेम्स स्पर्धेत नाशिकच्या वेगवान धावपटू भूमिका नेहेते हिने दुहेरी पदक पटकावून भारताचा आणि नाशिकचा झेंडा उंचवलाय. भूमिकानं दोनशे मीटर धावणे प्रकारात चोवीस पॉईंट त्रेचाळीस सेकंदात अंतर पूर्ण करत कांस्य पदक, तर चार गुणिले शंभर मीटर मिडले रिले प्रकारात सहकारी एडविना जेसन, शौर्य अंभुरे आणि तन्नू यांच्या साथीनं दोन पॉईंट बारा पॉईंट शून्य शून्य मिनिटात अंतर पूर्ण करून रजत पदक मिळवलंय. भूमिका नेहेते ही दोनशे मीटर या कमी अंतराच्या धावणे प्रकारात भारताला पदक मिळवून देणारी नाशिकची पहिली महिला धावपटू ठरली आहे. याआधी तिने भुवनेश्वर येथे झालेल्या चाळीसाव्या कनिष्ठ गटाच्या मैदानी स्पर्धेमध्ये, पाटणा येथील खेलो इंडिया स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला होता. भूमिका गेल्या पाच वर्षापासून एन आय एस प्रशिक्षक सिद्धार्थ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय क्रीडा संकुल पंचवटी येथे सराव करत आहे. तिच्या आंतरराष्ट्रीय यशामुळे नाशिकच्या युवा धावपटूंमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय, असं प्रशिक्षक वाघ यांनी सांगितलंय. भूमिकाच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल क्रीडा उपसंचालक स्नेहल सोळुंके साळुंके, क्रीडा जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील तसेच नाशिक जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे अध्यक्ष हेमंत पांडे, सचिव सुनील तावरगिरी यांनी ते तिचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.